Audio Jungle. Audio Jungle.
भाषेच्या संवर्धनासाठी योगदान देणाऱ्या
Madam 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 sir इकडे. समोर समोर सर. हां, सर्टिफिकेट थोडं पुढे बघा.
टाइम्समध्ये रिपोर्टर म्हणून कार्यरत, सामाजिक, सांस्कृतिक, कुपोषित बालकांना स्नेहसहार, जनजागर, स्वच्छता मोहीम.
कारण माझे खास मित्र आहेत. माझ्या प्रत्येक.
आहे. तसंच मराठी भाषेच्या संदर्भात पण आता बुद्धिजीवी जे आहेत ते जे काय संमेलन होत आहेत त्याच्यामधनं जे काय एक एक तासाची भाषणं होतात, त्याच्यापेक्षा एअरटेलच्या गॅलरीमध्ये एक मुलगा जी मराठी भाषेत बोलत नाही, ती एअर एअरटेल गॅलरीची जी एक्झिक्युटिव्ह आहे तिला तो जाब विचारतो. सामान्य मुलगा, फाटका मुलगा, त्याचं काय वाचन असेल किंवा मराठी भाषेवरती अभ्यास असेल असं नाही, तर त्याच्या आतमध्ये जी काय आंतरिक ऊर्जा आहे, मराठी भाषेविषयी जी प्रेम आहे, तो म्हणतो मराठी भाषेत बोला म्हणून. ती बाई आहे ती खूप तिच्याशी त्याची तुम्ही तो बघा व्हिडिओ. मी मला तो मुलगा साहित्य संमेलनातल्या अध्यक्षापेक्षा फार मोठा वाटतो. याची गरज आहे. आता ते जे काही साहित्य संमेलनातले जी काही भाषणं आहेत ती ऐकणारे बोलणारे तेच आहेत. तुम्ही कुठल्याही टोकाला संमेलनात या.